आमच्या ल्याहारी या ठिकाणी आज पीडित बालिका दैवशाला गिरबिडे यांना जे पोटाचा आजार, आतड्याचा आजार होता, त्या आजाराचं ऑपरेशनसुद्धा 2-3 वर्षापूर्वी झालेलं आहे. आणि त्याच काळामध्ये काही दिवसानंतर त्यांचे आई वडीलसुद्धा तिला सोडून गेलेत, म्हणजे मयत झालेले आहेत. त्यांचं या रयत प्रतिष्ठान सेवाभावी संस्था जवळगाव या पूर्ण टीमला आमच्या गावच्या ग्रामपंचायत सदस्या तथा आमच्या सर्वांच्या चाहत्या अश्विनीताई गिरी यांनी त्यांना ही सूचना देताच त्यांच्या माध्यमातून जे काही निधी जमा झालेला आहे तो निधी म्हणजे 25,100 रुपये या ठिकाणी आमचे रयत प्रतिष्ठान या संस्थेचे सर्व सभासद आदरणीय पवार गुरुजी असतील, आमचे गोपाळ भाऊ कोळगावकर पवार साहेब आहेत, निवृत्तीराव वानखेडे आहेत, राजू पांडे सर, गजाननजी अनंतवार, योगेश लालमे साहेब आणि अश्विनीताई या ठिकाणी आमचे स्वप्नील भाऊ, आमचे पवार सर, आमचे खरं तर सटवाजी पवार साहेबांना आम्ही खूप दिवसाचं ओळखतो, पण त्यांचं हे जे कार्य आहे या तालुक्यापुरतं नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी असे प्रत्येक कुटुंबावर जे संकट येतात, दुःखाचं असेल, कोणत्या आपत्तीचं असेल, त्या दुःखातून सावरण्यासाठी त्यांचं पूर्ण रयत प्रतिष्ठान हे सर्वांसाठी एक फार मोठं पुण्याचं काम करत आहे. मी माझ्या गावाच्या वतीनं एवढं या प्रतिष्ठानला शुभेच्छा देईल की उत्तरोत्तर तुमचं कार्य वाढत जावो आणि आमच्या अशा ज्या ज्या पीडित विद्यार्थी असतील, जे काही कुटुंब मागास असतील, त्यांना असंच त्यांच्याकडून सहकार्य मिळत राहो आणि त्यांना खरंच या जन्मात नाही ते जन्मोजन्मी त्यांच्या मुलाबाळाचं भलं होईल असं प्रतिष्ठानला मी या माझ्या गावाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.